दाद्या, चार वडापाव दे बरं.
पार्सल देऊ ना?
नाही नाही, इथंच दे.
हा, बसा. हे तुमचे चार वडापाव.
काय करतोय? भूतासारखं खातोय.
दादा, गावाकडचा मुलगा आहे मी. दुधात भाकर चुरून खायची सवय आहे. चार वडापावनी काय होणार आहे?
अरे, वडापाव नाश्त्यात खात असतात, तू जेवणात खातो काय?
इथं कंपनीत काम करतो, मेसचं खातो, पण मेसवाल्या काकू डब्बा देत नाही. त्यांचे पण 2 महिन्याचे पैसे बाकी आहे म्हणा. पेमेंट व्हायला 8 दिवस बाकी आहे, तोपर्यंत असंच खावं लागणार.
अरे, हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जायचं, पोटभर जेवण करायचं.
दादा, हॉटेल आणि रेस्टॉरंट आमच्यासारख्याच्या खिशाला परवडत नाही. 12,000 रुपयांनी काम करतो. रूमचं भाडं, मेसचा खर्च, स्वतःचा खर्च करून घरी पण पैसे पाठवावे लागतात.
ए भावड्या, राहू दे, देतो मी पैसे, जा तू.
Thank you दादा, पण नको. आई वडिलाची शिकवण आहे, कोणाचं फुकटचं आणि हरामाचं खायचं नाही. एकदा ही खायची सवय लागली ना, मग कष्टाची सवय सुटते.
गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात.